नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. या व्हिडिओमध्ये घटस्थापना करण्याचा शुभ मुहूर्त आपण बघणार आहोत. दोन मुहूर्त आहेत, एक सकाळचा आणि एक दुपारचा. सकाळच्या मुहूर्तामध्ये तुम्हाला जर घटस्थापना करणं शक्य झालं नाही तर जो दुपारचा मुहूर्त आहे त्यामध्ये तुम्ही करू शकता. आणि तुम्ही घटस्थापना करत नसाल, अखंड दिवा प्रज्वलित करत असाल तर अखंड दिवा सुद्धा हे जे दोन मुहूर्त आहेत यापैकी कोणत्या तरी एका मुहूर्तामध्ये तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे, सकाळचा किंवा दुपारचा. त्याचबरोबर नवरात्रीमध्ये देवीचं वाहन खूप महत्त्वाचं मानलं जातं. देवी कशावर बसून येत आहे हे खूप महत्त्वाचं मानलं जातं. तर ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे की देवी कशावर बसून येणार आहे आणि चांगलं किंवा वाईट हे सुद्धा आपण बघणार आहोत. त्याचबरोबर पंचमी, अष्टमी आणि नवमी ही तिथी या माळा कधी आहेत, तारीख, वार हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. कारण ह्या ज्या तीन माळा आहेत या देवी दुर्गेची म्हणजे आपल्या कुलस्वामिनीची ओटी भरण्यासाठी प्रभावी मानले जातात. तसं तर तुम्ही अष्टमीला देवीची ओटी भरलं तर खूप छान आहे, खूप उत्तम आहे. पण अष्टमीला तुम्हाला जर ओटी भरणं झाली नाही तर तुम्ही नवमीला भरू शकता. पण अष्टमी आणि नवमीला या दोन्ही तिथीला, दोन्ही माळेला जर तुम्हाला ओटी भरणं झाली नाही देवीची तर तुम्ही पंचमीला भरू शकता. पण या तिन्ही तिथीला जर तुम्हाला तिन्ही माळेला ओटी भरणं शक्य झालं नाही तर नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तुम्ही कधीही देवीची ओटी भरू शकता. तुम्हाला जर हवं असेल तर नऊ दिवस दररोज सुद्धा तुम्ही देवीची ओटी भरू शकता. सोन्याहून पिवळा आहे, खूप चांगला आहे. आता आपण बघूया सुरुवातीला नवरात्र कधी सुरू होत आहे आणि कधी संपत आहे. नवरात्रीचा नऊ दिवसांचा उत्सव अश्विन शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून सुरू होतो आणि नवमीपर्यंत चालतो. यावर्षी शारदीय नवरात्र गुरुवारी तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सुरू होईल आणि बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी समाप्त होईल. बारा तारखेला दसरा आहे. या नऊ दिवसांमध्ये भक्त जे असतात ते देवी दुर्गेच्या वेगवेगळ्या नऊ रूपांची पूजा करत असतात. ज्योतिषशास्त्रानुसार नवरात्री दरम्यान देवी दुर्गेचे आगमन आणि प्रस्थान जग, निसर्ग, पिके आणि मानवी जीवनावर महत्त्वपूर्ण प्रभाव टाकतात. या प्रसंगासाठी देवीने निवडलेले वाहन चांगले किंवा वाईट काळ सूचित करते असं सुद्धा म्हटलं जातं. त्यामुळे नवरात्रीच्या काळात देवी वापरत असलेली वाहतुकीची पद्धत ही खूप महत्त्वाची मानली जाते. आणि वारानुसार सुद्धा देवीचं वाहन कोणतं आहे असं सुद्धा ठरवलं जातं. देवी दुर्गेचे प्राथमिक वाहन सिंह असून तिला शेरावाली म्हटलं जातं. तर नवरात्री दरम्यान आठवड्याच्या दिवसाच्या आधारे देवीची वाहतुकीची पद्धत ही बदलत असते. आणि देवी भागवतमध्ये एक श्लोक सुद्धा दिलेला आहे याच्या संबंधित. नवरात्रीची सुरुवात सोमवार किंवा रविवारी झाली तर देवी दुर्गेचे वाहन जे आहे ते हत्ती असते. देवी दुर्गा हत्तीवर बसून येते.
जर शनिवार किंवा मंगळवारी नवरात्री सुरू झाली तर देवी दुर्गा घोड्यावर येते, म्हणजे देवी दुर्गेचे वाहन घोडा असते जर शनिवारी किंवा मंगळवारी नवरात्र सुरू झाली तर. गुरुवारी किंवा शुक्रवारी नवरात्रीची सुरुवात झाली तर देवीचे वाहन पालखी असते, म्हणजे देवी पालखीमध्ये बसून येते. आणि जर बुधवारी नवरात्र सुरू झाली तर देवी ही बोटीने येत असते, देवीचे वाहन हे बोट असते. आता म्हणजे यंदा दोन हजार चोवीस मध्ये तीन तारखेला घटस्थापना आहे, नवरात्री सुरू होत आहे, तर देवीचं वाहन असणार आहे पालखी. यंदा देवी पालखीवर बसून येणार आहे. तर पालखी हे शुभ मानलं जात नाही, घोडा हे शुभ मानलं जात नाही, हत्ती अतिशय शुभ मानलं जातं आणि नाव जी आहे म्हणजे बोटीनं जेव्हा बसून येते ते खूप शुभ मानलं जातं असं म्हटलं जातं. त्याचबरोबर आता आपण बघूया की पालखीमध्ये देवी बसून येणार आहे तर याचे प्रभाव कसे आहेत. पालखीमध्ये दुर्गा मातेचे आगमन पूर्णपणे सकारात्मक चिन्ह मानले जात नाही. हे आर्थिक घसरण, व्यापारातील मंदी, हिंसाचार किंवा साथीच्या रोगांमध्ये वाढ आणि नैसर्गिक आपत्तीच्या घटना यासारख्या संभाव्य चिंता दर्शवू शकतात. त्यामुळे हे खूप शुभ असं मानलं जात नाही. आता मुहूर्त आपण बघूया. जर तुम्हाला घटस्थापना तुमच्या घरी केली जात असेल तर घटस्थापनेचे दोन मुहूर्त सांगते आणि याच दोन मुहूर्तामध्ये तुम्ही अखंड दिवा जर तुम्हाला लावायचा असेल तर तो सुद्धा लावू शकता. घटस्थापनेचा मुहूर्त तीन ऑक्टोबर रोजी सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांपासून ते सकाळी सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत आहे. हा पहिला मुहूर्त आहे. या वेळेमध्ये जर तुम्हाला घटस्थापना करणं झाली तर अतिशय उत्तम आहे, किंवा तुमच्याकडे घटस्थापना नाही होत, तुम्हाला अखंड दिवा लावायचा आहे तर या पहिल्या मुहूर्तामध्ये तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करू शकता. पण ही कशी खूप सकाळची वेळ आहे, प्रत्येकाच्या घरी खूप घाई गडबड असते, या वेळेमध्ये जर तुम्हाला शक्य झालं नाही तर दुसरा अभिजात मुहूर्त सुद्धा आहे. तो मुहूर्त सकाळी अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटांपासून सुरू होत आहे, तो दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असेल. हा दुसरा अभिजात मुहूर्त आहे. मग मला वाटतं की हा जो मुहूर्त आहे हा प्रत्येकासाठी कम्फर्टेबल असू शकतो. बरेच जण याच मुहूर्तामध्ये घटस्थापना जी आहे ती करू शकतात, किंवा तुम्ही जर अखंड दीप प्रज्वलित करत असाल तर तो सुद्धा तुम्ही करू शकता. आता पंचमी, अष्टमी आणि नवमी तिथी वार आणि कोणत्या तारखेला आहे ते मी तुम्हाला सांगते. पंचमी तिथी सात ऑक्टोबरला सोमवारी येत आहे. त्याचबरोबर अष्टमी तिथी जी आहे ती दहा ऑक्टोबरला गुरुवारी येत आहे आणि नवमी तिथी अकरा ऑक्टोबरला शुक्रवारी येत आहे आणि बारा तारखेला दसरा आहे, त्या दिवशी शनिवार आहे. आता तुमच्याकडे जर अखंड दिवा यापूर्वी तुम्ही कधी लावला नसेल, म्हणजे तुमच्या मूळ घरी घटस्थापना केली जाते, पण तुम्ही व्यवसायानिमित्त कामानिमित्त कुठे बाहेर गावी बाहेर देशात तुम्ही राहता, तुम्ही या अगोदर कधी अखंड दीप प्रज्वलित केला नाही, तर तरी सुद्धा तुम्ही तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही या वर्षीपासून अखंड दीप प्रज्वलित करू शकता. आणि आपल्या कुलस्वामिनीची सेवा करणं आपल्या कुटुंबासाठी आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. बाकी देवी देवतांची जरी एक वेळ आपण सेवा केली नाही तरी आपल्या कुलदेवीचा मान सन्मान, तिची सेवा आपण करायचीच असते. आणि या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये कुलस्वामिनी जी आहे ती आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपात तिचं वास्तव्य असतं. त्याच्यामुळे आवर्जून आपण या नऊ दिवसांमध्ये कुलदेवीची सेवा करायची आहे. आणि नवरात्रीमध्ये सर्वात प्रभावी मानलं जातं ते म्हणजे कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी अखंड दिवा लावणं. त्यामुळे याच्या अगोदर जरी तुम्ही लावत नसाल तर या वर्षीपासून तुम्ही सुरू करू शकता. आणि तुम्हाला जर घटस्थापना तुमच्या इथे केली जात नाही आणि तुम्हाला जर करायची असेल तर तुम्ही सुरुवात करू शकता, पण कायम तुम्हाला मग आयुष्यभर किंवा तुमच्या आता जशा जशा पिढ्या पुढे होतील तर सगळ्यांनी मग ते चालू ठेवायचं असतं. हे तुम्हाला होत असेल तर तुम्ही करू शकता, नाही तर फक्त व्हिडिओमध्ये बघून वाटलं की नाही चला करायचं आणि पुढच्या वर्षी वाटलं की नाही आता मला घटस्थापना करायची नाही, तर असं करू नका. तुमच्याकडून प्रत्येक वर्षी ही सेवा केली जात असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता, नाहीतर अखंड दीप जो आहे तो आपण एखाद्या चौरंगावर किंवा पाटावर तुमच्या कुलदेवीचा फोटो ठेवून त्याच्यासमोर अखंड दिवा लावू शकता किंवा तुम्ही देवघरासमोर जरी अखंड दिवा लावला तरी सुद्धा चालेल. सुरुवातीचे जे दोन मुहूर्त मी सांगितले तर त्या, तर त्या दोन मुहूर्तामध्येच अखंड दिवा किंवा घटस्थापना जी आहे ती आपल्याला करायची आहे. नमस्कार.